माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंट तेच आमचे वैकुंठ, आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत, आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठोबाचा दरबार, संत मिळाले अपार, हरिनामाचा गजर बाई हसत नाचत, हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरला तुकोबा, मनात भरला ज्ञानोबा, मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत, मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपुरा पाहूया, हर हरीच्या हरीच्या लाया आपण खाऊ हसत नाचत, हरीच्या लाया खाऊ आपण हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. अमृतवाणी खरोखरी, दास दासी वारकरी, विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत, विठ्ठल उभा विटेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाऊन यावे माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठ्ठल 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 विठ्ठल.